नमस्कार, हर्षला रेसिपीजमध्ये मनापासून स्वागत आहे. डॉमिनो स्टाईल कुरकुरीत टाकोस आता घरच्या घरी व्हीट फ्लोअर वापरून झटपट आणि खमंग टाकोस बनवा. लंच आणि डिनरसाठी एकदम परफेक्ट असा आहे. आणि टाकोस कशासोबत खाणार आहात ते सुद्धा कमेंट्स करून सांगा.
सगळ्यात आधी आपण काय करायचं आहे, एक बाउल घ्यायचं आहे किंवा एक भांडं घ्या आणि त्यामध्ये आपण घ्यायचं आहे गव्हाचं पीठ. यामध्ये काहीही घालायचं नाहीये, फक्त गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, रवा वगैरे काहीही नाही. आणि यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. मीठ आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये थोडं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. कच्चंच तेल घ्यायचं आहे, गरम वगैरे नाही करायचं आहे. असं दोन ते तीन चमचे आपण तेल घातल्यानंतर हे सर्व छान आपल्याला असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मीठ आणि पीठ एकत्र करून आपल्याला एकजीव करायचं आहे. आणि यामध्ये मी बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काहीही घातलेलं नाहीये. आता थोडं थोडं आपण पाणी घालायचं आहे यामध्ये आणि आपल्याला त्याचा छान सॉफ्ट असा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. हे बघा, मस्तपैकी आता मी हा डो करून घेतलाय. आता आपल्याला काय करायचं आहे, याला मस्तपैकी असं पुन्हा एकदा आपल्याला मळून दहा पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण याचं फिलिंग करून घेऊ. डॉमिनो स्टाईल टॅको करतोय आपण, त्याचंच फिलिंग आपल्याला करायचं आहे आणि घर घरातल्या साहित्यांमध्ये आपण करतोय. आणि त्यातल्या त्यात यामध्ये जर तुम्हाला कलर हवा असेल तर तुम्ही थोडंसं हळद तुम्ही टाकू शकता. बाहेर जे डॉमिनो स्टाईल टॅको मिळतात त्यामध्ये हलकासा पिवळसर कलर असतो, पण तिथे मक्याचा आटा जो असतो म्हणजे गहू पीठ, मक्याचं पीठ ते तिथे वापरलं जातं. आपण इथे गव्हाच्या पिठापासून बनवतोय. आता हे आपल्याला झाकून दहा पंधरा मिनिटं ठेवून द्यायचंय. हे बघा, आता फिलिंग बनवण्यासाठी ते कढई घेतली, त्यामध्ये एक चमचा मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचंय, आता इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, अख्ख्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही अख्ख्या मिरच्याच्या ऐवजी चिली फ्लेक्स वापरला तरी चालणार आहे. अख्ख्या मिरच्या आपल्याला या तेलामध्ये छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहे. पण तुम्ही जर या पद्धतीने केला ना अख्ख्या मिरच्या फ्राय करून, तर त्याला टेस्ट अप्रतिम येते. तुम्ही नक्की असं बनवून बघा. हे बघा, मस्तपैकी अशा क्रिस्पी झालेल्या आहे तेलामध्ये. आता आपण ह्या एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे. आता त्याच तेलामध्ये आपण काय करायचंय, येथे मी उभा चिरलेला हा कांदा घेतलेला आहे आणि उभा चिरून घ्यायचा आहे आपल्याला, आणि तो आपण यामध्ये घालून छान एक ते दोन मिनिटं आपल्याला परतून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला छान असा गोल्डन, थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हा छान परतून घ्यायचा आहे. तेथे कंजूसी करायची नाहीये परतताना, आपल्याला छान परतताना तेवढाच पेशन्स ठेवून आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला खूप बारीक नको आणि खूप मोठी नको आहे, कारण कांद्यामुळेच आपल्या या टॅकोला छान असा फ्लेवर येणार आहे.
हे बघा, कांदा आपला छान फ्राय झालाय. आता यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडीप्रमाणे भाज्या घालायच्या, नाही घातल्या नुसता कांदा घेतला तरी चालणार आहे. इथे माझ्याकडे शिमला मिरची होती म्हणून मी इथे शिमला मिरची घातली. तुमच्याकडे स्वीटकॉर्न असेल, गाजर असेल तर यामुळे काही मुलांच्या पोटात भाज्या जातात, मुलं असं भाज्या खात नाही, तर यामध्ये टाकल्यामुळे भाज्याही मुलांच्या पोटात जातात. पण नसेल तर तुम्ही नुसतं कांदा जरी असेल तरी सुद्धा हे टाकोस छान लागतात. हे बघा, येथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत, मोठे साईजचे होते म्हणून मी याचे दोन तुकडे करून घेतले आणि ते बॉईल करून घेतले. आणि आता यामध्ये काय करायचंय, असं आपल्याला हे छान थंड झाल्यानंतर हाताने आपल्याला हे स्मॅश करायचे. हे बघा, मस्त भाज्या टाकून मी एक ते दोन मिनिटं फ्राय करून घेतलंय. कांदाही आपला छान फ्राय झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये बटाटे स्मॅश करून आपण यामध्ये घालणार आहोत. आता आपण बटाटे घातल्यानंतर आपण काय करायचंय, भरपूर अशी आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. आता काही जणांना वाटेल की हे बटाट्याची भाजी आहे, पण ही बटाट्याची भाजी नाही आहे, ही बनवण्याची थोडी पद्धत वेगळी आहे. मग तुमच्याकडे बटाट्याची भाजी जर शिल्लक असेल तर तरी सुद्धा तुम्ही या पद्धतीने करू शकता. आता हे बघा, यामध्ये आपण घालायचंय मिक्स हर्ब्स, ऑर्गॅनो असेल तर ऑर्गॅनो किंवा मिक्स हर्ब्स. मी यामध्ये चवीसाठी थोडंसं ऑर्गॅनो घालून घेतलंय आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ, चवीप्रमाणे मीठ. आता हे सर्व आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, इथे मी आता ह्या ज्या आपण मिरच्या फ्राय करून घेतल्या होत्या ना, त्या आता थंड झाल्यात. मस्तपैकी हाताने अशा क्रश करून घ्यायचे आपल्याला आणि याचा चुरा आपल्याला करून आपण जे फिलिंग तयार करून घेतलंय त्यामध्ये घालायचं आहे. आता तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तर चिली फ्लेक्स घाला आणि जर ते नसेल तर तुम्ही काय करायचंय, थोडं तिखट घातलं तरी चालेल, पण शक्यतो चिली फ्लेक्स घाला, त्याचा फ्लेवर हा छान येतो, त्याची टेस्टही छान येते. आता आपण जे मिरच्या क्रश करून घेतलंय त्या मस्तपैकी आपण यामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला काय करायचंय, लिंबू घालायचंय टेस्टसाठी. तुमच्या चाट मसाला असेल तर चाट मसाला घातला तरी चालेल. आता इथे थोडं लिंबू घातल्यानंतर हे जे फिलिंग आहे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे म्हणजे बघा तुम्ही याचं जी टेस्ट आहे ना ती एक नंबर झालेली आहे. तुम्ही करून बघा असं मी सांगितल्याप्रमाणे आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करा, म्हणजे मला असं वाटेल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे, त्यामुळे लाईक करायला विसरू नका आणि त्याचसोबत कमेंटसुद्धा करा, म्हणजे मला छान वाटतं तुम्ही कमेंट्स केली की, म्हणजे मलाही छान वाटतं की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत आहे. हे बघा, आपलं फिलिंग तयार झालेलं आहे, आपला डोही तयार आहे. आता आपण टॅकोस तयार करायला घेऊया. आता टॅकोस करण्यासाठी मी इथे हा जो आपण पंधरा मिनिटासाठी हा डो जो घेत भिजत ठेवला होता, मुरायला ठेवला होता, तो आता आपल्याला छान असं पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचा आहे, मळून घ्यायचा आहे.
हे बघा मस्तपैकी आता इथे हा डो मळून घेतलाय. आता आपल्याला काय करायचंय, याचे असे दोन भाग करून घ्यायचे. हे बघा असे आपल्याला हे दोन भाग करून पुन्हा आपल्याला हे छान असं मळून घ्यायचंय. त्यातला एक भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याचे आम्ही एक छानशी अशी मोठी चपाती करून घ्यायची. आता हा जो मी छान पुन्हा मळून घेतल्यानंतर आपल्याला छान असं पिठामध्ये हा जो गोळा आहे हा आपल्याला घोळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, असं चपातीसारखं आपल्याला तेल लावायचं नाहीये, तेल न लावता आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आणि छान असं हे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे, खूप जाड नाही ठेवायची आणि खूप पातळही नाही करायची. इथे चपाती लाटून घेतली, खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही अशी मी लाटून घेतली. आता इथे मी काय केलंय, हे डब्याचं झाकण आहे माझ्याकडे, तुमच्याकडे वाटी असेल तर वाटी घ्या आणि असं आपल्याला हे पुऱ्यांसारखं असं लाटून घ्यायचंय. हे अशी ही पद्धत का की एक एक साईडच्या एक सारख्या होतात साईजला आणि खूप साऱ्या आपण एका वेळेला आपल्याला मिळतात, असं आपल्याला हे करून घ्यायचे आहे. आणि दुसरी पद्धत सुद्धा मी तुम्हाला दाखवते. आता दुसरी पद्धत म्हणजे यातला एक गोळा घ्यायचा आहे, आपण जे कणिक मळून घेतली त्यातला मी आता हा छोटा गोळा घेते आणि असं एक सारखं आपल्याला असं मळून घ्यायचं आहे हातावरती आणि पुन्हा आपल्याला हे पिठामध्ये असं घोळून घ्यायचं आहे. आणि घोळल्यानंतर आपण एक अशी पुरी लाटून घ्यायची आहे, ती सुद्धा आपल्याला जाड आणि पातळ, म्हणजे खूप जाडही नको आणि खूप पातळही नको, या पद्धतीने आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची. तुम्ही ही सुद्धा पद्धत फॉलो करू शकता, पण मला ती सोपी वाटली आधीची, म्हणून मी ती आधीची वापरते. तुम्हाला जी सोपी वाटेल ते तुम्ही वापरायचंय. हे बघा इथे मी तवा घेतलाय, तो छान असा गरम करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचंय, ज्या आपण पुऱ्या लाटून घेतल्या होत्या ना त्या आपल्याला अशा ठेवून घ्यायच्या आहे. आणि आपल्याला खूप असं पूर्ण आपल्याला भाजून नाही घ्यायचं आहे, अर्धवट आपल्याला भाजायचं आहे. मी दाखवते तुम्हाला, हे बघा या पद्धतीने. आणि तव्याची फ्लेम आपल्याला खूप अशी जोरात नको ठेवा, थोडं मीडियम ठेवा, कारण आपल्याला पूर्ण चपातीसारखं भाजून घ्यायचं नाहीये, थोडंसं असं अर्धवट आपल्याला भाजून घ्यायचंय. हे बघा असं आपल्याला अर्धवट भाजून एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचंय, पूर्ण भाजायचं नाहीये, असं हे अर्धवट भाजून आपल्याला हे एक प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. हे बघा हे आता हे सर्व आपण भाजून घेतलंय, अर्धवट असं भाजायचे. आणि आता यावरती काय करायचंय, इथे मी रेड चिली सॉस किंवा तुम्ही इथे टोमॅटो सॉस काहीही घेऊ शकता, थोडं थोडं लावून घ्यायचंय सर्व याला. आता हे बघा सर्व याला सॉस लावून घेतल्यानंतर आता तुम्ही यावरती अर्ध्या साईडला असं पनीर खिसून घालू शकता. आता मी पनीर नाही घालत आहे, नसेल तरी चालतं. आता चीज पण घालायचंय, मी आता चीज घालते. चीज ऑप्शनल आहे, घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मी इथे थोडं थोडंसं सर्व स्लाइसवरती असं चीज घालून घेते. तुमच्याकडे मोझरेला चीज असेल तर ते तुम्ही वापरलं तरी चालणार आहे. माझ्याकडे हे चीज स्लाइस होती म्हणून मी इथे चीज स्लाइस वापरते. आता हे सर्व आपण इथे एका साईडला हे चीज स्लाइस असं ठेवून घेणार आहोत.
आता इथे आपण जे फिलिंग तयार करून घेतलेलं आहे ते आपण यावरती आता हे असं अर्ध्या साईडला वरती ठेवायचं आहे आपल्याला, पूर्ण असं पसरवायचं नाही आहे, अर्धा साईडवरती असं हे फिलिंग आपण ठेवून घ्यायचं आहे. आता यावरती तुम्ही कॅबेज असतो म्हणजे पत्ताकोबी, तो सुद्धा खिसून यावरती घालू शकतात किंवा पुन्हा यावरती चीज तुम्ही घालू शकतात, पण काही आवश्यकता नाहीये. तुमच्याकडे चीज पनीर नसेल आणि तुम्ही सिंपल स्टफिंग भरून जर केलं तरी टेस्टला छान होतं. आता माझ्याकडे होतं म्हणून मी हे घातलं. आता याला असं आपण अर्धा असं फोल्ड करून घेणार आहोत. हे बघा असं या पद्धतीने हे स्टफिंग आपल्याला टॅको शेप द्यायचा आहे याला. याला असं टॅको शेप दिल्यानंतर आता पुढे काय करायचं ते मी सांगते. आता हे बघा तवा छान आपला गरम झालाय. आता यावरती तुम्ही बटर किंवा तूप, आता इथे मी तूप घेतलेलं आहे, इथे सर्व बाजूला आपल्याला असं हे तूप लावून घ्यायचंय. आणि आता तवा गरम आहे त्यावरतीच आता आपल्याला हे टॅको छान मस्तपैकी असं दोघं साईडने शेकून घ्यायचे आहे. आता हे बघा एका साईडने छान शेकलं गेलंय, मीडियम फ्लेम आहे आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे शेकून घ्यायचंय. आणि आता आपल्याला वरच्या साईडने सुद्धा याला छान असं हे तूप लावून घ्यायचंय, त्यामुळे काय होईल अजून छान याला क्रंचीनेस येईल, क्रिस्पी होईल. सर्व टॅकोजला आपण असं लावून घेणार आहोत. मस्तपैकी घरच्या घरी तुम्ही हे छान मुलांना जेव्हा भूक लागली, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात तर तेव्हा भूक लागली तेव्हा तुम्ही हे पटकन असं बनवून देऊ शकता, स्टफिंग जर बनवून ठेवलेलं असेल तर. आणि जर मुलांना टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकतात किंवा जेव्हा रात्री नाश्त्याला देऊ शकतात किंवा रात्रीच्या वेळी तुम्ही जेव्हा आपल्याला थोडंच खायचं असतं त्यावेळेला आणि चटपटीत सुद्धा हवं असतं त्यावेळेला सुद्धा तुम्ही असं हे देऊ शकतात. आता हे आपण मस्तपैकी हे क्रिस्पी करून घेतलेले आहेत. आता पुन्हा आपल्याला हे छान असं हे पलटून घ्यायचंय. आता हे दोघं साईडने शेकून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता हे जी साईड आहे ही मधली साईड ही थोडी कच्ची आहे, पण असं जर ठेवलं ना तर ती खायला चांगलं लागत नाही. म्हणून आपण काय करणार आहोत, चिमट्याच्या साहाय्याने आपण याला काय करायचंय असं उभं करून घ्यायचंय, म्हणजे त्याची खालची साईड सुद्धा आपली छान अशी शेकली जाणार आहे. हे बघा मस्त या साईड असे आपल्याला खालून सुद्धा हे छान असे शेकून घ्यायचे, त्याला तूप लावायचं आहे मग शेकायचं आहे, म्हणजे त्याला छान असा क्रंचीनेस येतो. असं मस्तपैकी चिमट्याच्या साहाय्याने आपल्याला हे उभे करून शेकून घ्यायचे आहे.
तुम्ही सुद्धा याच पद्धतीने हे बनवून बघा. एक आपण नवीन पद्धतीचा हा जुगाड केलेला आहे आणि टेस्टला तर एकदम छान लागतो. आणि तुम्ही नक्की बनवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचसोबत कमेंटसुद्धा करा, म्हणजे मला पण छान वाटतं की तुम्ही कमेंट्स केल्यानंतर की मलाही असं वाटतं की तुम्ही माझे व्हिडिओ बघतात आणि तुम्हाला आवडतात आहे. त्यामुळे प्लीज माझ्या व्हिडिओला कमेंट्स करा आणि त्यासोबत लाईकसुद्धा करा. आणि तुम्हाला हे कसे वाटले टॅको ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.